पुणे शहरातील हडपसर परिसरात शासकीय जमिनीच्या 1800 कोटी रुपयांच्या कथित घोटाळ्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल नाना यशवंत तुपे यांनी या संपूर्ण प्रकरणाचा पर्दाफाश करत शासकीय अधिकाऱ्यांच्या संगनमतातून मोठ्या बिल्डरांना फायदा मिळवून देण्याचा आरोप करत शासन दरबारी जाहीर निवेदन सादर केलंय.
अमोल यशवंत तुपे, क्रांती शेतकरी संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. मांजरीमध्ये महानगरपालिका हद्दीमध्ये मांजरी बुद्रुक येथील सर्वे नंबर 180, 81, 82, 83 आणि 84, एकूण क्षेत्र 154 एकर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सातबाऱ्यावरती इरिगेशनच्या सातबारा आहे व ड्रेनेज असं सातबाऱ्यामध्ये नमूद केलेलं आहे. ही जागा सर्व महाराष्ट्र पाटबंधारे खात्याची आहे आणि ही जागा फक्त शेतीकरता एक खाजगी संस्थेला दिली होती. त्या संस्थेने ते शेतीकरता दिली असताना बेकायदेशीर ठराव करून त्या ठरावामध्ये विक्री तसेच भोगवटा 2चं 1 मध्ये रूपांतर करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांचा 1800 कोटीची जागा हडप करण्याचा दृष्ट हेतू दिसून येत आहे.
त्यानुसार मांजरी बुद्रुक गावातील सर्वे नंबर 180 ते 184 पर्यंतच्या मिळकती एकूण 73 हेक्टर जागा ही पाटबंधारे विभागाच्या मालकीची असून सन 1985 ते 2015 पर्यंत ती सामूहिक शेतीसाठी सुभाष सामुदायिक सहकारी शेतकी संघ लिमिटेड यांना भाडेपट्ट्यावर देण्यात आली होती. मात्र भाडेपट्टा संपुष्टात येऊनही सदर संस्थेनं नव्यानं कोणताही वैध करार न करता ती जमीन आदिदेव कन्स्ट्रक्शन LLP या खाजगी कंपनीला विकण्याचा बेकायदेशीर ठराव पारित केला. या व्यवहारात विविध शासकीय अधिकारी, सहकारी संस्थेचे पदाधिकारी, बांधकाम व्यावसायिक आणि बोगस कंपन्यांचा सहभाग असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. या जमिनीचं शासकीय मूल्यांकन अंदाजे 306 कोटी रुपये असून बाजार मूल्य 1800 कोटी रुपयांपर्यंत जाते. एवढ्या मोठ्या किमतीच्या शासकीय जमिनीचा लिलाव अथवा कोणत्याही वैध प्रक्रियेशिवाय कागदोपत्री गैरमार्गानं ताबा हस्तांतरित करण्यात आलाय.
त्यांचा 100% हा दावा आहे की ही सरकारी 1800 कोटीची जागा यांना गिळंकृत करायची आहे आणि त्यांचा दृष्ट हेतू आहे. आणि आमची मागणी अशी आहे की ही सरकारी जागा जी आहे ही लोकहिताकरता वापरावी, जेणेकरून ससून रुग्णालयासारखे रुग्णालय तिथं मोठ्या प्रमाणात मोठं हॉस्पिटल होऊ शकतं, तसेच खेळण्याचं ग्राउंड होऊ शकतं आणि शासकीय इमारती होऊ शकतात आणि मोठमोठे गोरगरीब विद्यार्थ्यांकरता कॉलेजेस होऊ शकतात. कारण हे क्षेत्र मोठं आहे, 152 154 एकर क्षेत्र आहे. त्याचा जर शासनाने जर चांगला वापर केला तर भविष्यात लोकहिताकरता चांगला उपयोग होईल. आणि मला असं सांगायचं आहे की या सर्व गोष्टी जर शासनाने नीट जर पाहिल्या तर 100% याची चौकशी होऊन यांचा जर लेखापरीक्षणाचा अहवाल जर बघितला तर ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झालेला दिसून येत आहे.
या कथित घोटाळ्याद्वारे 3.30 कोटींचा रोख अपहार, 42 कोटींचा TDR गैरव्यवहार आणि 16 कोटींची बेकायदा विक्री झाल्याचं क्रांती शेतकरी संघटनेचं म्हणणं आहे. या संदर्भात संस्थेनं मुख्यमंत्री, महसूल मंत्री, सहकार मंत्री, पाटबंधारे मंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांना निवेदन पाठवून दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. शासकीय जमिनीचा वापर नागरिकांच्या हितासाठी, हॉस्पिटल, क्रीडांगण आणि सामाजिक प्रकल्पांसाठी व्हावा अशी ठाम भूमिका घेत अमोल तुपे यांनी हा प्रश्न न्यायालयात नेण्याचा इशाराही दिलाय.
आम्ही या विरोधामध्ये कारण त्यांचा दृष्ट हेतू दिसून आलेला आहे. त्यांना शेतीकरता जागा दिली होती, त्यांना शेतीमध्ये काही रहस्य राहिलेलं दिसून येत नाही. त्यांना फक्त विक्री करण्याचाच त्यांचा दृष्ट हेतू दिसतोय. म्हणून आम्ही कायदेशीर हायकोर्टामध्ये याचिका दाखल करून या संदर्भामध्ये न्याय मागणार आहोत. तसंच शासनाला बी सांगणार आहे की ही जागा यांच्याकडे ठेवली तर भविष्यात या जागेचा काहीतरी चुकीचा वापर होऊ शकतो.
या भ्रष्टाचाराप्रकरणी तात्काळ चौकशी करून दोषींवर लाचलुचपत प्रतिबंधक कायदा, मनी लॉन्ड्रिंग कायदा आणि सहकारी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणीही त्यांनी केली आहे. शासनानं याकडे वेळेत लक्ष न दिल्यास क्रांती शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडणार असल्याचाही इशारा त्यांनी दिला आहे. महत्त्वाचे मुद्दे: शासकीय जमिनीचा 1800 कोटींचा कथित घोटाळा, आदिदेव कन्स्ट्रक्शन LLP आणि सुभाष संघाची संगनमतानं विक्री, भाडेपट्टा संपल्यावरही बेकायदेशीर ताबा आणि विक्री, 42 कोटी TDR, 3.30 कोटी रोख अपहाराचा आरोप, शासनाकडे चौकशी आणि ताबा घेण्याची मागणी, न्यायालयीन लढ्याची आणि आंदोलनाची तयारी अमोल नाना तुपे यांनी केली आहे. या संदर्भात सुभाष सामुदायिक सोसायटी चेअरमन किशोर टिळेकर यांच्याशी संपर्क साधला असता सदर संस्था 13 फेब्रुवारी 1948 साली स्थापन झाली असून गेली 77 वर्ष संस्था सदर शेतजमीन कसत असून अनेक कुटुंबांचा उदरनिर्वाह होत आहे. सदर शेतजमिनीची शासनाकडून वेळोवेळी मुदतवाढ मिळाली आहे. तसेच सदर जमिनीवर संस्थेनं कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण होऊ न देता संस्था पूर्ण जमिनीवर शेती करत आहे. तरी मुदत वाढवून देण्याबाबत संपूर्ण प्रक्रिया केली असून संबंधित खात्याकडून संस्थेला खंडाची रक्कम भरणं आणि करारनामा करून घेणं याबाबत पत्रव्यवहार झालेला आहे. तरी जो काही जमीन घोटाळ्याचा आरोप झाला आहे तो पूर्णपणे चुकीचा असून कोणत्याही प्रकारचा व्यवहार झालेला नाही. तसेच काही लोक विनाकारण संस्थेची बदनामी करण्याचा प्रयत्न करत आहेत. सदर जमिनीवर शेती करणं हाच संस्थेचा हेतू असून कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण झालं नाही अशी माहिती टिळेकर यांनी दिली आहे.
ही जागा लवकरात लवकर ताब्यात घ्यावी व लोकहिताकरता त्याचा चांगला वापर करावा.